किती एकरासाठी टाकलंय तू?
ही सगळ्या छत्तीस एकरासाठी टाकले आता.
आता तू एवढं करणार आहे का आता?
नाही, ती पाहुण्याला वाटायचंय ना.
एवढं?
मग ते आसवर पाहुणं सकाळपासून टाकाय होतं, बोडके पाहुणं होतं, म्हणलं त्यांना द्यावं लागेल ना.
मग त्यांची काळजी केली. अहो, मला हमड्या बोललेलं वाक्य लयच आवडलं. होय, कसलं बोललाय हमड्या
नाही, ऊस न्यायला लय चांगला आहे तो.
तो? इतकाच बोलला छत्तीस एकराचा.
सज्जन माणूस आहे. त्याला माशाचे मुटके आज चारले नाही, त्यामुळे असा कुचक्याने बोलत आहे.
खर्च आहे नानाचा आज, त्याच्यामुळं सगळे जमलो आम्ही इथे.
मला प्रश्न खरंच ते इतकं भारी वाटलं तो आता म्हणले व्हायला म्हणलं हमड्या अ, ती व्यापारी लाईन जरा सुधारली बरं का म्हणलं, प्रेझेन्स ऑफ माइंड चांगलं झालंय.
रोप कोणाला द्यायचं माहिती का?
कोणाला?
बोडकेला द्यायचंय.
छत्तीस एकराला ना
एकराला छत्तीस एकर,
दिवसभर टाकायला ती.
छत्तीस एकर त्यांना आहे.
छत्तीस एकर त्यांचा आहे, पस्तीस एकर ह्याचा आहे.
होय.
आज पण माझ्याकडूनच घेतला हलवून वासाला ओढून टाकून आणि मलाच उलट बोलत आहे.
दिव
आणि खर्च कोणाचा आहे? नानाचा आहे म्हणा, आजच आहे.
दिला.
अरे ते ना आ, बरं मामाने आता सांगितलं. मामा तुम्ही चेअरमन पदाला तुमचं ते हे करायचं ना. असू द्या हो, असू द्या. हा आता काय नाही. हा
नाही नाही, झालेले.
हातोडा हातोडा.
झालेलं आहे ना? अहो झालेलं आहे तर मला माहित नाही होय.
भैरवनाथ विकास सोसायटी ना?
हम्म,
बरं मामा तुमचं कांद्याचं कसं काय नियोजन?
कांदा करायची ना आपल्याला, कांदा करायची.
हा कुठं?
कोण आहे वाटेकरी?
प्रशांत
करतो
<laughs> परसो आता म्हणत होता एखादा पाहुणा जर मला आलाच तर मी कसं सांगन त्याला? अ, आधी गजू गिरडे होता, मग इथून झालं, आता रा- रा- इकडं बुधमाळ केलंय, आता तिथून माघारी आलोय. मग आता काय माहित काय करतोय.
म्हणला का असं?
अहो प- अहो एखाद्याने विचारलं ना तुमचे फ्युचर प्लॅन काय आहेत, तुम्ही काय केलंय, मग कसं सांगणार? हा म्हणजे तू काय सांगणार?
मी लय सगळं केलंय, मी काही केलंय.
त्याला काय सांगायची गरज आहे? त्यांनी काही केलं तरी तो सरस ठरला.
छत्तीस एकराला सरस ठरलाय ते. होय, तो व्यापाराचा अख्खा तुमचा कांदा घेऊ शकतो एकटा म्हणले, मग तुम्हाला सरस ठरला नाही?
हा मग ते काय बारीक गडी आहे काय?
हा हमड्या
आणि त्यांचा जोडीदार कोण आहे? रवींद्र दरोडे, प्रसिद्ध कांदा व्यापारी.
तुमच्याबद्दल तर ते इतकं बी खपून घेऊ शकत नाही रवी. कळलं का? हमड्याला लगेच क्लिक झाला असेल. हा आम्ही दोन दिवस युवराजच्या रूमवर मुक्काम केला, पण एक सेकंद सुद्धा खपून नाही घेतलं तुमच्याबद्दल.
मग मुख्यमंत्री पंधराशे देतोय म्हणलं, यांनी बाराशे तर द्यावं का नाही?
पण काही म्हणा, म्हणजे सपोर्ट तेवढा आहे तुमच्याबद्दल
लय तुमची बाजू वाढणार.
कधी पण.
आम्ही मुद्दामून त्याला चाळीस नाही.
आणि कीर्तनकार सुद्धा कमी राहीन उभा. उचल लवकर काहीतरी कर.
हा
होय, कीर्तनकार सुद्धा लवकर
हा
काय बोल ना.
हे करीन म्हणलं.
काय?
काय झालं?
हा थोडं पलीकडे जातो मी. कीर्तनकार सुद्धा म्हणलं अं, लवकर बंद करीन.
काय नाही, लाईट वगैरे काय नाही अडचण.
तो दोन तास उभा होता एका पायावर तुमच्यासाठी, पाय म्हणजे पाठिंबा तसा. होय बाबा,
हा.
रवीन बघावा व्हिडिओ येऊ आवर्जून.
बघणार ना.
हा.
काळजी आहे त्याला मेवण्याची मग. होय.
दाजीची.
व्हिडिओ चालू आहे म्हणून, नाही तर काय सांगितलं असतं मला अजून पुढचे वाक्य.
बरं हमडे आपला हा मेकअप कुठून आलाय?
हा.
मला तर ग- श्रीकांत दिसा एकच चक्कर दिसा ना.
नाही, सध्या नाही.
हा.
जायचंय त्याच्यामुळे काही महत्वाचं असलं तर जातो.
म्हणजे जसं येईन तसं ना.
मेकअप कुठं आलाय सांगू का?
हा.
कुठं बसलेलो होतो? इथं का तिथं? तिथं होत ना.
कधी?
मग भाकरी खाल्ल्या का नाही?
तसं वय ती ती चिडवायसाठी वेगळा आला तुमच हा.
नाही नाही. ही सकाळी गेलेला माणूस आज तिकडे काय करतोय?
अहो तुम्हाला भेटाय माणूस कुठून आलाय आज?
नाही, तो जाऊ दे, तिचं आलं की तो आला नाही, मुक्कामाला आहे.
हा. हा.
मुक्कामाला आहे.
बर बर बर. आवडलं, एकदम छान वाटलं.
छान.
आता मी थांबवतो व्हिडिओ.